नमस्कार मित्रांनो, Only Support या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्या काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. सविस्तर बातम्या या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी Only Support या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, हे सरकार सर्वसामान्याचं, गोरगरिबाचं सरकार आहे. काँग्रेस बोलून गेली गरिबी हटाव, पण गरिबी गेली नाही. मोदीजींनी 25 कोटी लोकांची गरिबी हटवली आहे. आता आम्ही ठरल्याप्रमाणे 1500 रुपयाचे 2100 रुपये करणार आहोत. त्याचाही निर्णय लवकरच होणार आहे, असे म्हणत मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींना दिलेले आश्वासन लवकरच पाळणार असल्याचे म्हटले आहे. त्यानंतर बघा, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना 8व्या वेतन आयोगाची अधिकृत घोषणेची प्रतीक्षा आहे. दरम्यान रिपोर्टनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना किमान वेतनात 186% वाढ अपेक्षित आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगानुसार दरमहा 18,000 रुपये किमान मूळ वेतन मिळते. 8व्या वेतन आयोग कधी स्थापन होईल याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. पण मीडिया रिपोर्टनुसार आगामी अर्थसंकल्प 2025-26 मध्ये त्याची घोषणा केली जाऊ शकते. त्यानंतर बघा, गोड ज्वारीची लागवड शेतकरी मोठ्या प्रमाणावर करतात. त्याच्या सरबतापासून मूळ गूळ बनवला जातो. गोड ज्वारीचे रसायन इतकी साखर असते की 400 ते 600 गॅलन इथेनॉल प्रति एकर बनवता येते. रब्बी हंगामातील गोड ज्वारीच्या लागवडीच्या तयारीत शेतकरी व्यस्त आहेत. अशातच शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार मोठी घोषणा करणार असल्याची माहिती मिळत आहे. इथेनॉल तयार करण्यासाठी ऊस, मका, गोड ज्वारी आणि इतर पिकाचा वापर करण्यास मान्यता देण्यात आली आहे. ऊसाच्या रसापासून बनवलेल्या इथेनॉलची खरेदी किंमत 65.61 रुपये प्रति लिटर आहे. बी हेवी गुळापासून बनवलेल्या इथेनॉलची खरेदी किंमत 60.73 रुपये प्रति लिटर होती. त्याचप्रमाणे सी हेवी गुळापासून बनवलेल्या इथेनॉलची किंमत 56.28 रुपये प्रति लिटर निश्चित करण्यात आली आहे. मात्र ज्वारीपासून तयार करण्यात आलेल्या इथेनॉलच्या वेगळ्या दराबाबत सरकार घोषणा करणार असल्याने शेतकऱ्यांचे त्यांच्याकडे लक्ष लागले आहे. त्यानंतर बघा, शालेय शिक्षण विभागाच्या वतीने आठवड्यापूर्वी भरव्यापूर्वी एक पत्र काढून 10 पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेत शिक्षक नेमण्यास मंजुरी देण्यात आली आहे. आता अशा शाळांना कंत्राटी शिक्षक मिळणार आहे. तत्कालीन सरकारने गाव तिथे शाळा हे धोरण राबवल्याने मराठी माध्यमच्या शाळांची संख्या वाढली. शहरालगतच्या गावामध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळेची संख्या वाढली. परिणामी जिल्हा परिषदच्या शाळेची पटसंख्या घटली. दरम्यान जिल्ह्यात 10 पटसंख्येच्या आतील शाळेची संख्या जवळपास 278 आहे. शासनाच्या मान्यतेनुसार या शाळेमध्ये मानधन तत्वावर प्रत्येकी एक कंत्राटी शिक्षकाची नियुक्ती करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, राज्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महत्त्वाचा मुद्दा हा सोयाबीनने घटलेले दर हाच होता. निवडणुकीपूर्वी खरोखर 4000च्या आत असलेले सोयाबीनचे दर शुक्रवारी अचानक 5000च्या वर गेले. शेतकऱ्यासाठी हे सुखद घटना असली तरी सोयाबीनच्या दराने सत्ताधारी पक्षाच्या नाकी दम आणला होता. लोकसभा निवडणुकीच्या सोयाबीनच्या दरावरून विरोधकांनी प्रचंड राळ उठवले होते. त्याचा फटका महायुतीला बसला होता. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने सोयाबीनला हमीभाव 4892 इतका जाहीर करत हमीभाव केंद्र सुरू केली, तर दर वाढल्याने शेतकरी समाधान व्यक्त करत आहे. त्यानंतर बघा, विधानसभा निवडणुकीपूर्वी सुरू झालेल्या योजनेवरील बहुतेक महिलांना लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबरपर्यंत लाभ मिळाला आहे. आता नवीन सरकार सत्तेवर येईल त्यावेळी डिसेंबरचे मार्च या 4 महिन्यातील प्रतिलाभित लाभ मिळेल का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पण सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार 1 एप्रिलपासून योजनेसाठी पात्र लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये मिळतील. त्या संदर्भात घोषणा आगामी काही दिवसात होईल असेही यावेळी सांगण्यात आले. त्यानंतर बघा, भाजपला 137 जागा मिळाल्या. त्यातच निवडणुकीत लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500 रुपये वरून 2100 रुपये करण्याचे आश्वासन देण्यात आले होते, ज्याचा राज्यात तिजोरीवर मोठा भार पडणार आहे. त्यामुळे जानेवारीनंतर ही योजना सुरू राहणार की बंद होणार याविषयी लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांनी बीबीसीला दिलेल्या मुलाखतीत मत व्यक्त केले. लाडकी बहीण योजना आणि इतरही योजना आहेत, त्यामुळे 50,000 कोटीचा बोजा आहे. आता लाडकी बहीण योजनेतून 2100 रुपये देण्यात येणार आहे. त्यामुळे निवडणूक झाली, आता पुढची 5 वर्ष महत्त्वाची आहे. त्यामुळे या पुढच्या काळात ही योजना आणि इतर योजना प्रकल्प सुरू राहणार का यावर ते म्हणाले की लाडकी बहीण योजना आणि इतर योजनाही सुरू ठेवाव्याच लागतील, कारण तिन्ही पक्षांनी दिलेले ते आश्वासन आहे, त्यामुळे इतक्या सहज ते थांबवता येणार नाही. त्यानंतर बघा, विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात महाविकास आघाडी सरकारने लाडक्या बहिणींना 3000 रुपये देण्याचा शब्द दिला होता. मात्र ज्या महायुती सरकारने योजना आणली व 1 जुलैपासून दरमहा 1500 रुपये दिले, त्याच सरकारवर लाडक्या बहिणींनी विश्वास दाखवला. त्याचवेळी महायुती सरकारने आमचे सरकार पुन्हा सत्तेत आल्यास लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये देण्याचे वचन दिले. त्याला लाडक्या बहिणींनी साथ दिल्याचे निकालावरून स्पष्ट झाले. त्याची अंमलबजावणी आता अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतूद झाल्यावर 21 एप्रिलपासून होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर मिळेल. आता दरमहा 1500 रुपये की 2100 रुपये द्यायचे याचा निर्णय आगामी काही दिवसात होईल. त्यानंतर बघा, केंद्र सरकार लवकरच पॅन कार्ड अपडेट करणार आहे. आता पॅन कार्डवर QR कोडही असणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे सर्वसामान्य पॅन कार्ड अपडेट करण्यासाठी कुठलेही शुल्क द्यावे लागणार नाही. केंद्र सरकारने पॅन प्रकल्प सुरू करण्यास मंजुरी दिली आहे. सर्व सरकारी संस्थांमध्ये डिजिटल कामकाजात पॅन कार्डाची अधिकृत वापर व्हावा यासाठी सरकारने हा प्रकल्प हाती घेतला आहे. यासाठी सरकार 1435 कोटी रुपये खर्च करणार आहे. त्यानंतर बघा, नागरिकांना आधार कार्ड अपडेट करण्यासाठी महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. नागरिकांना आधार कार्ड संदर्भात आनंद वार्ता आली आहे. आधार कार्ड अपडेटसाठी कागदपत्र अपलोड करण्याचा अंतिम तारीख 14 डिसेंबरपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतर बघा, विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे. तर दुसरीकडे विरोधकांनी ईव्हीएम विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. आज मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात पराभूत उमेदवारांची बैठक झाली. या बैठकीत ईव्हीएम मशीन विरोधात मोठे आंदोलन उभारण्यासंदर्भात उद्धव ठाकरे यांनी सुतोवाच केले आहे. महाविकास आघाडी एकत्रित येऊन ईव्हीएम विरोधात आंदोलन करण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीने जाहीर केले होते की जर त्यांना सत्ता मिळाली तर या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या रकमेची वाढ करणार. निवडणूक महायुतीला 288 पैकी 235 जागा विजय मिळाल्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी या योजनेचे पुढील हप्ता 2100 असणार आहे अशी घोषणा केली आहे. त्यानंतर बघा, मुंबई महानगरपालिकेचा उपक्रम असलेल्या बेस्टच्या 27,000 कर्मचाऱ्यांना लखडलेले दिवाळी बोनस उद्या 26 नोव्हेंबर रोजी थेट खात्यावर जमा होणार आहे. महाराष्ट्र विधानसभेची आचारसंहिता संपल्याचे परिपत्रक प्रशासनाला आज सायंकाळी 5:30 वाजल्यानंतर प्राप्त झाल्यामुळे हा बोनस आज जमा होऊ शकला नाही. मात्र आता मंगळवारी कर्मचाऱ्यांच्या खात्यावर 29,000 रुपयाचे सानुग्रह अनुदान जमा होईल अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. त्यानंतर बघा, विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी आश्वासन भाजप आणि महायुतीने दिले होते. राज्यात आता महायुतीचे भरघोस यश मिळाले. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आघाडीवर असलेले देवेंद्र फडणवीस यांनी अनेकदा शेतकऱ्यांना सातबारा कोरा करू असे सांगितले होते. त्यामुळे मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये सरसकट कर्जमाफी जाहीर करा अशी मागणी शेतकरी करत आहे.